नमस्कार खबर खबरच्या मध्ये मी दिनेश पाजगरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आज आपण आपल्या सर्वांना माहीत असेल की आजचा आपला सण म्हणजे गोपाळ काळा गोकुलाष्टमी आणि आज साडगाव गावामध्ये देखील अतिशय मोठ्या उत्साहाने आनंदाने हे हा सण साजरा केला जात आहे आपण जर पाहिलं तर हा तीन दिवसीय सण साजरा करत असताना आज शेवटच्या दिवशी गावामध्ये पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे आणि आपल्या या पालखी सोहळ्यामध्ये गावातील गावकरी असतील महिला असतील भाविक बाळगोपाळ सहभागी झालेत गेली अनेक वर्षांची परंपरा साडगावकर जोपासत आहेत आपण जर पाहिलात तर दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो आणि या उत्साहामध्ये सर्व गावातील भाविक नवतरुण बालगोपाल हे सहभागी झालेले असतात आणि आज आपण हे दिंडीच्या माध्यमातून पाहतोय इथे हे सगळे गावकरी नवतरुण हे भजनामध्ये भुंग झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि सर्व वारकरी हे अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आज या ठिकाणी दिसत आहेत हरिनामाचा गजर करत ही पालखी संपूर्ण गावामध्ये फिरवली जाते आणि शेवटी दहीहंडी पोडून या कार्यक्रमाचा अतिशय चांगला असा हा शेवट केला जातो महाप्रसादाने आपण जर पाहिले तर सर्व गावकरी या कार्यक्रमात सहभागी झालेले you yeah. बाबा गेले अनेक वर्ष आपण या साडगाव मध्ये येता आणि साडगाव मध्ये हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो आपल्याला काय वाटतय जागृत देवस्थान आहे हनुमान मंदिर तर हनुमान मंदिरात आता ही आजची जी पालखी सोहळा होतोय गोकुलाष्टमीचा कार्यक्रम आपल्या हस्ते आपल्या सर्व मला हे शब्दकोशाने गौरवाला लागेल जन्मालो त्याचे तुम्ही संती सांभाळले संत खंती आम्हाला तुम्ही मान सन्मानाने आपल्या गा नगरामध्ये आणलं आमच्याकडून त्या भगवंताचे गुणगान वर्णन करून घेतले आणि अहोरात आमच्या संख्येत तुम्ही साडेतीन दिवसाच्या सप्ताच्या कार्यक्रमात जागृत राहिले आणि सर्वाने आमची आजला मांड करून परमात्याला गोरवाणीने अडवला त्याच्याबद्दल पहिल्यांदा मी तुमचे धन्यता मानतो मुख कमलातून भगवान श्री कृष्णाने घेतलं घेतलं माझा भक्त मला काही वर्ष आणतो कोर, कोर हनुमान राय अलेक्सच तेव्हा माझ्या भक्ताला असा दारिद्र्य आवडता ठेवता कामा नये भगवंताचा ब्रिज आहे मला काही नको पण माझ्या भक्ताला सर्व सुविधा मिळावा आणि म्हणून या गोपाल कृष्णाने वडल असले देऊन आणि माझ्या मुखातून गेल्या वर्षी तुम्ही आपलं मंदिर करा અને મન્ડરજી હોઈલ